Kolhapur शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या थेट पाईपलाईन योजनेतील काळम्मावाडी पंपिंग स्टेशनचं मान्सूनपूर्व देखभाल दुरुस्तीचं काम होणार आहे. त्यामुळं सोमवारी आणि मंगळवारी निम्म्यापेक्षा अधिक Kolhapur शहराला पाणी पुरवठा होणार नाही. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना सुरू झाल्यापासून वारंवार काही ना काही कारणानं योजना बंदच राहते. त्यामुळं थेट पाईपलाईन योजनेबद्दल समाधान कमी आणि तक्रारी जास्ती आहेत.
सोमवारी नऊ जून आणि मंगळवारी दहा जून रोजी निम्म्यापेक्षा अधिक Kolhapur शहराला पाणीपुरवठा होणार नाही. थेट पाईपलाईन योजनेतील काळम्मावाडी पंपिंग स्टेशनचं मान्सूनपूर्व देखभाल दुरुस्तीचं काम होणार असल्यानं पुन्हा एकदा Kolhapur चा पाणीपुरवठा दोन दिवस ठप्प असेल. Kolhapur शहरातील ए, बी आणि ई वॉर्ड तसंच संलग्नित उपनगर आणि ग्रामीण भागातील नागरिकांना सोमवारी आणि मंगळवारी पाणी मिळणार नाही. मात्र बालिंगा योजनेवर अवलंबून असणाऱ्या सी आणि डी वॉर्डमधील पाणी पुरवठा सुरू राहणार आहे. त्यामुळं काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना सुरू होऊन सुद्धा Kolhapur च्या अनेक भागात वारंवार पाणी टंचाई उद्भवते. परिणामी नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. सोमवारी आणि मंगळवारी पाणीपुरवठा बंद राहिल्यानंतर बुधवारी सुद्धा अपुरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. त्यामुळं नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीनं करावा असं आवाहन महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. दुसरीकडं Kolhapur आतील ए वॉर्डमधील लक्षतीर्थ वसाहत आणि फुलेवाडीसह काही भागात गेले चार दिवस कमी दाबानं आणि अपुरा पाणीपुरवठा होतोय. पाण्यासाठी रात्रभर जागत बसावं लागल्यानं महिला आणि नागरिकांचे हाल होत आहेत. एकीकडं संपूर्ण Kolhapur आतील पाणीपुरवठा वारंवार विस्कळीत असतोच, पण लक्षतीर्थ वसाहत परिसरात रोजच पाणी टंचाई भासत असल्यानं नागरिक वैतागले आहेत.